आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याला भिजवून घेऊया पूर्णपणे. भिजवल्या भिजवल्यानंतर हा बघा पूर्णपणे याला भिजवून घेऊया आणि हाताने त्याला ओलावा म्हणजे जेवढा ओलावा येईल तेवढा आपल्याला खाण्यासाठी अगदी उत्तम राहील आणि आपल्याला जास्त नॉर नरम वाटेल, म्हणून आपण याला हाताने मस्तपैकी पाण्याने थोडं भिजवून घेऊया. या पद्धतीने बघा, या पद्धतीने आपण भिजवून घेऊया, कारण की जास्त शिजण्यासाठी टाईम लागणार नाही त्याला, म्हणून आपण असं थोडं पाणी कमी घेऊन घेऊन आणि जास्त पण पाणी त्याला ला हे होणार नाही, त्यासाठी आपण थोडं थोडं करून पाणी जसं लागतं त्याप्रमाणे आपण त्याला भिजवून घेऊया. बघा आता पूर्णपणे हे भिजवून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता याच्या कढईमध्ये तेल आपलं पूर्णपणे तापलेलं आहे. बघा पूर्णपणे तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण याच्यामधला जो गॅस आहे तो आपण आता कमी करूया, कारण त्याच्यामध्ये धूर निघायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा पूर्णपणे तेल तापलेलं आहे. हे बघा पूर्ण तेल तापून झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत पहिले लसूण. हे लसूण टाकून दिलेलं आहे. मिरची टाकला, कढीपत्ता, कांदा आणि आता मिरची वरून टाकून देऊया. बाई मिरची टाकून दिलेली आहे. बघा कांदा मिरची ते टाकून दिलेलं आहे. बघा हे टाकून दिलेलं आहे. आता थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं मिक्स करून घेऊया. असं मिक्स मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं शिजवण्यासाठी आपण ठेवूया, कारण की शिजवल्यावर अगदी उत्तम आणि करपलं पाहिजे थोडंसं. अजून ताजं टवटवीत दिसतंय म्हणून आपण त्याला थोडंसं करपण्यासाठी ठेवून दिलं. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये थोडीशी आपल्याला गॅसची गरज आहे म्हणून आपण आग याच्यामध्ये पेटवून घेऊया. बघा हे पाटा आणि रोजची आपली ही कुकिंग, रोज हिच्या हातचं आपलं रोजचं जेवण वगैरे सगळं असतं. आणि हे बघा कुकिंग आता बघा आमच्या हे गावरान भाषेमध्ये म्हणजे गावामध्ये कशा पद्धतीने आपण आग पेटवतो आणि फुकण्याची स्टाईल आग पेटवणे बघा या पद्धतीने आपण पेटवून घेऊया. त्याच्यानंतर याला आणि त्याला याच्यामध्ये आता आग पेटवायला सुरुवात होईल. बघा या पद्धतीने नलीने आपण फूक मारली की आग बरोबर प्रॉपरली पेटेल. त्याच्यानंतर आपण याला आता मस्तपैकी शिजून घेऊ, थोडं करपून घेऊया. हे बघा हे करपण्यासाठी आपण ठेवलेलं आहे.
हे बघा, याला थोडंसं हाताने मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर इकडं दोन कार्टून आपले आहेत, इकडं खाण्याची ते वाट बघतात. प्रॉपरली आपण याला मस्तपैकी हे बघा प्रॉपरली आपण याला शिजवून घेऊया. त्यानंतर इकडे कुकिंग बसलेले आहे आपली. त्याच्यानंतर इकडे राज आलेला आहे, त्याला कांदा पोहे खाण्याची आवड आहे आणि हे पोहे आपण आज बनवणार आहोत. इकडं राज आलेला आहे आणि त्याचा एक दात पडलेला आहे तो बघा, आणि तो वाट बघत आहे खाण्यासाठी. आणि आप आणि हे बघा आपण थोडंसं करपलं आहे, आता त्याला पुन्हा आपण थोडा चमच्याने हात लावूया, असं करूया मिक्स मिक्स बनवून घेऊया.
हो.
हम्म
बारीक मीठ नाही.
काय बारीक मीठ नाही, मोठा टाकला.
बारीक मीठ.
आणि असं थोडंसं हाताने केले. त्याच्यानंतर आपण याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊया. गावामध्ये आपल्याकडे मिठागरामध्ये जो मीठ येतो तोच आपल्याकडे आहे, आपण याला दळलेला नाही दुकानामध्ये. मिठागर हा बघा मोठा, याला बोलतात मोठा मीठ आपण टाकून घेऊया. त्याच्यानंतर याला थोडासा पुन्हा आपण या हात हात लावूया की अगदी उत्तम. आणि राज गेला बघा याला हम्म आणि याला याच्यामध्ये थोडंसं मिक्सर हे करून घेऊया, मिक्स काय घेऊन येऊ,
पकड.
आता टाईम लागेल का त्याच्या. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकून घेऊया. हे बघा हळदी पावडर टाकून घेतलेलं आहे, हळदी पावडर टाकून घेतलेलं आहे हे बघा. आणि त्याला सुद्धा आपण हाताने मिक्स करून घेऊया. हे बघा असं हाताने मिक्स करून घेऊया मस्तपैकी आणि चवचणीत आणि झमझमीत आपली ही कांदा पोहे रेसिपी होणार आहे. आणि हे बघा ही दोन कार्टून आलेले आहेत, हा एक रिद्धी आहे आणि राज.
घे घे हे घे.
हाय हाय बोल बेटा, हाय बोल. हा हे कार्टून आणि इकडं राज. आणि हे बघा आता आपण याच्यामध्ये पोहे टाकून देऊया. हे बघा हे असं याच्यामध्ये खुल्लम खुल्ला ह्याला पोहे टाकून घेऊया याच्यामध्ये या पद्धतीने. हे बघा असं करून घेऊया आपण. एवढा हे बघा याच्यामध्ये संपलेला आहे. आणि पूर्णपणे कढई कढईमध्ये आपण टाकून घेऊया. पलटी मारलेला आपण याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण याला राज जा पकड बिटा घेऊन ये आणि याला थोडं चमच्याने आम्ही मिक्स करून घेऊया.
राज जरा पकड घेऊन ये.
हे बघा ह्याच्यामध्ये असं या पद्धतीने हाताने मिक्स करून घेऊया. आणि बघा, याला फक्त दहा मिनटं शिजण्यासाठी लागणार, कारण की त्याला पूर्णपणे आपण पाण्याने ओला केलेला आहे, त्याच्यामुळं
तुमच्या इथून शेण दिला काय?
म्हणजे याला थोडासा जास्त काही याची गरज नाही, फक्त ओलावा आहे म्हणून याला काही जास्त गरज नाही. आपण याला पूर्णपणे या पद्धतीने शिजवून घेऊया. आणि बघा, या पद्धतीने आपण त्याला हा चमच्याने मिक्स करूया असं मस्तपैकी. बघा, आणि अगदी उत्तम आपलं कांदा पोहे
KandaPohe.
नव्याण्णव टक्के झालेले आहे. आणि याच्यामध्ये आता आपण फक्त मी कांदा, मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरलेला आहे. बस, साधा आणि सिंपल आपण कांदा पोहे बनव बनवलेला आहे. आणि तुम्ही दु देखील बनवू शकता साधा आणि सिंपल. या प्रकारे गावामध्ये ज्या पद्धतीने आपण बनवून खातो त्या पद्धतीने कांदा पोहे आपण बनवलेले आहेत. आणि तुम्ही देखील ट्राय करू शकता कांदा पोहे बनवण्याची. आणि बघा, या पद्धतीने आपण बनवू शकतो घरी, आपल्या बाहेर जाण्याची गरज नाही. हे बघा, अगदी उत्तम पद्धतीने हे आपण कांदा पोहे तयार केलेले आहे आणि अगदी सोप्या भाषेमध्ये हे तयार केलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपली पूर्णपणे कांदा पोहे हे तयार झालेले आहेत. आणि आताच आपल्या तोंडाला पाणी यायला सुरुवात झालेली आहे, कारण की मस्तपैकी बनवलेले आहे कांदा पोहे. आणि राजसुद्धा इकडे वाट बघतोय कांदा पोह्याची. आणि त्याचा एक दात पडलेला आहे बघ, राज वाट बघतोय. आणि आमचा साहिल हा छोटा मोठा पुढारी आमचा. आणि इकडे आलेले रिधी बेटा, हाय बोल, हाय हाय. आणि इकडं आपले प्रॉपरली हे कांदा पोहे तयार झाले.